माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो हो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी सूर दैत्य मारीशी, बेल फुल वाहुनी नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली ओ. अग दुर्गे अग चंडे, तू महारुद्र अवतारी, सुरमर्दिनी सती पार्वती, सुख दुःखात धावणारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. शिवशक्ती दुर्गा तू माझ्या भक्तांना पावतू, संकट मोक्षक तू, साऱ्या जगाचा उद्धार करतू माझी माऊली, माझी माऊली. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा.
उदो माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सीवूड धारावी सीवूडची माऊली नवरात्र उत्सव आपण जल्लोषात साजरी करतो. या वर्षी या वर्षी आपण सीवूडची माऊली या आगमन सोहळा भव्य दिव्य आपण केला आणि विभागातल्या नागरिकांनी खूप प्रतिसाद दिला. दरवर्षी विभागातले लोक प्रतिसाद देतात, यावर्षी विभागातल्या लोकांनी खूप दिला. पाऊस पडत होता, पण सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग, लहान बाळ सगळे तुम्ही बघू शकता आता पण मागे किती जण आहेत त्या. आणि आगमन सोहळा हा आपण पारंपरिक पद्धतीनेही केला आणि अं, दहा दिवसांमध्ये दहा दिवसांमध्ये आपण रोज रासगरबा ठेवणार आहोत व रासगरबामध्ये जो विजेता असेल त्याला आपण L E D T V, Android mobile, सोन्याची नथ, पैठण्या वगैरे असे लहान मुलांना गिफ्ट ठेवलेले आहेत. आणि लकी ड्रॉ मध्ये आपण स्कूटी देखील ठेवलेली आहे. आणि विभागातल्या सीवूड धारावी मधल्या विभागांना मी आवाहन करतो की या बक्षीस लयलूट करायला या. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होते की नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकावायचा आणि ती इच्छा नेरूळ, नवी मुंबई व वाशी नवी मुंबईमधनं सर्व अ, माझ्यासारखे छोटे मोठे कार्यकर्त्यांनी सगळा ही जिद्द घेतली आहे की जो नवी मुंबई महानगरपालिकेला भगवा फडकवायचा आहे. स्थानिक नागरिकांना आश्वासन करेल की हे न येणारा ग- गरबा रासदांडिया आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बक्षिसांचा लयलूट करायला या. आपली शिवसेनेची देवी आहे, तुम्ही या, एन्जॉय करा, मस्त मजा करा. देवीच्या चरणी प्रार्थना हीच आहे की विभागातले सगळे अ, नागरिक आनंदात राहावे व सर्व आम्ही मित्रमंडळी जे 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 विभागातले मित्रमंडळी आहेत ते मला सपोर्ट करत आहे, ते सगळे आनंदित राहावे. एकनाथ शिंदे साहेबांचे कट्टर मावळे आहोत आणि शिंदे साहेबांचा झेंडा फडकेल महानगरपालिकेला. शिंदे साहेब आहेत, आम्ही एक हत्ती सत्ता घेऊ.